राज्यात घरोघरी तिरंगा पोहोचवून हे अभियान यशस्वी करा, मुख्याधिकारी करिश्मा वैद्य यांचं आवाहन. राज्यात दिनांक नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये घरोघरी तिरंगा मोहीम राबवण्यात येते. हा आपला राष्ट्रीय सण असून या सर्वांना सहभागी करून घ्यावं आणि प्रत्येक घरापर्यंत तिरंगा पोहोचवून हे अभियान यशस्वी करावं, असं आवाहन नगर परिषद आमगावचे मुख्याधिकारी यांनी केलं. तसंच नगर परिषद आमगावतर्फे सर्व नगरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आणि हितचिंतक प्रशासक आणि मुख्याधिकारी, नगर परिषद आमगाव. संकलन राधाकिसन सुटे, जिल्हा प्रतिनिधी, गोंदिया.